आपल्या विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका मागील बावन्न दिवसांपासून आंदोलन सुरू आहे मात्र सरकार त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे असे सांगत आज सेविकांनी थेट नागपूर येथील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शासकीय विजयगड बंगल्याबाहेर शिट्टी आंदोलन सुरू केले आहे त्यामुळे अजित पवार यांच्या शासकीय बंगल्याची सुरक्षा देखील वाढवण्यात आली आहे ठराव घालत तुम्ही काय मागणी आम्हाला आमची वेतन श्रेणी वेतन श्रेणी लागू झाली पाहिजे ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे आणि आमचं पेन्शन आम्हाला मिळालं पाहिजे कारण आम्हाला एक नुसतं रक्कम मिळत होती एक लाख रुपया झाल्यानंतर एक लाख कार्यकर्तीला आणि सेवी केला पंच्याहत्तर हजार चौडूशा रकमेमध्ये आम्हाला भागत नाही परंतु कर, आमचं आमच्या मानधनाच्या निम्मे आम्हाला दर महा पेन्शन आमची मंजूर झाली पाहिजे कारण आता महागाईच्या काळात आम्हाला परवडत नाही आमचं वेतन सुद्धा वाढलं पाहिजे आमचा वेतनाचा दर्जा आम्हाला लागू केला पाहिजे ग्रॅज्युएटी आम्हाला सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार आम्हाला ग्रॅज्युएटी आणि वेतन श्रेणी या सरकारनं लागू केली पाहिजे परंतु हे गेंद्राच्या पातळी असलेलं सरकार अजूनही बैरव झाल्यासारखं सो करते आणि आमचे प्रश्न ऐकून येत नाही आज बावन्न दिवस वा दिवस आला आहे परंतु या सरकारला आजपर्यंतही जाग आला नाही आम्ही थाळीनाथ केला आम्ही शिट्या वाजून कान उघडण्याचा प्रयत्न केला परंतु हे अजूनही जागे होऊन राहिले नाही आज साडे बारा वाजता कॅबिनेटची बैठक आहे आणि म्हणून आम्ही अजित पवारांच्या बंगल्याच्या समोर त्यांच्या समोर इथे बसलेला आहे आणि ते जर आमचा विचार करणार नाही आणि आम्हाला निर्णय देणार नाही तर आम्ही हा निर्णय आम्ही अजूनही आंदोलन याच्या अपेक्षा तीमुळं होणार आहे आणि आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही आमचं आंदोलन मागे घेणार नाही आहे मी लता